फाशीची शिक्षा असं जर आपण ऐकलं तर आपल्या डोळ्यासमोर एक रश्शी आणि त्या रश्शीला पुढं असलेला गोलाकार फास असं चित्र उभं राहतं आणि मग एक गुन्हेगार, त्या गुन्हेगाराला त्या फासाला लटकवलं जातं. तोपर्यंत लटकवलं जातं जोपर्यंत त्या व्यक्तीच्या शरीरातून पूर्णपणे प्राण निघून जात नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, Yemen देशामध्ये इतर देशासारखी फाशी दिली जात नाही. तर फाशीच्या नावाखाली तिथं त्या गुन्हेगाराला गोळे घालून मारलं जातं आणि ही पद्धत खूप भयानक आहे. कुठल्याही गुन्हेगाराला आधी निळ्या रंगाचे कपडे घालायला लावले जातात. मग त्याला जेलमधील किंवा बाहेरील मोकळ्या जागेत एका कपड्यावर खाली झोपवलं जातं. त्याचे हात मागं बांधलेले असतात. त्यानंतर एक डॉक्टर येतो आणि स्टेथोस्कोपने त्या व्यक्तीच्या पाठीची तपासणी करतो. डॉक्टर हे पाहत असतो की जर गोळी मारली तर ती थेट त्या व्यक्तीच्या हृदयाला लागेल का, त्या व्यक्तीचा श्वास नीट ऐकू येतोय का. आणि त्यानंतर तो डॉक्टर त्या व्यक्तीच्या पाठीवर एक गोलाकार खूण करतो आणि हृदयाचे ठोके चेक करून मृत्यू शंभर टक्के होणार याची खात्री करतो. मग एक हत्यारबंद सैनिक पुढे येतो आणि तो व्यक्ती आपल्या केलेल्या चुकांची माफी मागत असतो, केलेल्या गुन्ह्यांची माफी मागतो. त्याच्या डोळ्याला कुठली पट्टी बांधलेली नसते आणि मग तो सैनिक ए के फोर्टी सेवन सारख्या रायफलने जिथं डॉक्टरने खून केलाय तिथं जवळून नेम धरतो. पॉईंट ब्लँक रेंजमधून तीन ते चार गोळ्या पाठी झाडतो आणि गोळ्या लागल्यानंतर तो सैनिक त्या दोषीचा हात मुरगाळतो, गुडघ्याने दाबून धरतो, जेणेकरून जीव पूर्णपणे निघून जाईल. शेवटी डॉक्टर पुन्हा येतो, हाताची ना नाडी तपासतो आणि मृत्यू झालाय हे कन्फर्म करतो. त्यानंतर त्या गुन्हेगाराचा मृत्यू त्या कपड्यात गुंडाळून प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवला जातो आणि पुढे नेला जातो. इतकी भयानक पद्धत आहे की सांगताना सुद्धा अंगावरती काटा येतो. हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय? खरं तर सांगताना खूप वाईट वाटतंय. आपली एक भारताची महिला निमिषाप्रिया Yemen च्या सना सेंट्रल जेलमध्ये आहे आणि कुठल्याही क्षणी तिला फाशी होऊ शकते. आज आपण सगळे घरात सुखरूप बसलो आहोत, कुटुंबासोबत हसत खेळत आहोत. पण तिथं Yemen च्या त्या अंधाऱ्या जेल कोठडीत निमिषा एकटीच आपल्या चिमुकल्या मुलीची आणि कुटुंबाची आठवण काढत असेल. तिच्या मनात फक्त एकच विचार असेल की मी पुन्हा माझ्या मुलीला भेटू शकेन का? तिच्या डोक्यावरून मायाचा हात फिरू शकेल का? की ही फाशी मला परत कधीच माझ्या मुलीला भेटू देणार नाही. ती त्या क्षणाची वाट पाहत असेल जेव्हा मी परत भारतात येऊन आपल्या मुलीला मिठी मारेल, तिच्यासोबत खेळेल आणि तिच्या गालावरून हात फिरवेल. त्यामुळे व्हिडिओ प्लीज पूर्णपणे पहा. कदाचित तुमचा एक शेअर आणि एक प्रार्थना निमिषाचा प्राण वाचू शकतो. नमस्कार मंडळी, सत्य घटनेवर आधारित सरबजीत चित्रपट तुम्ही पाहिला असेल.
सरबजीत चित्रपटातील एक भयानक प्रसंग आठवतो का? एक सामान्य शेतकरी सरबजीत चुकून भारत आणि पाकिस्तान सीमा ओलांडतो आणि पाकिस्तानच्या तुरुंगात अडकतो. त्या अंधाऱ्या कोठडीत भिंतीवर आपल्या मुलांचं नाव कोरताना त्याच्या डोळ्याचं दुःख, एकटेपणा आणि कुटुंबापासून दूर राहण्याची ती असह्य वेदना त्या प्रत्येक क्षणाने आपलं मन पिळवटून टाकतं पिक्चर पाहताना. त्याची करुण अवस्था आपल्याला खूप घायाळ करते आणि अशीच करुण अवस्था आहे केरळमधील निमिषप्रियाची, जी यमनच्या सना सेंट्रल जेलमध्ये गेल्या आठ वर्षापासून म्हणजे जवळजवळ दोन हजार सतरा वर्षापासून अडकली आहे. घरी तिची लहान मुलगी आहे, आठ वर्षापासून आपल्या आईची वाट पाहत आहे. सरबजीत चित्रपटात दाखवल्याप्रमाणे सरबजीतची बहीण दलबीर कौर आपल्या भावाला सोडवायला जीवाचं रान करते, पण तो काही वाचत नाही. तशीच निमिषाची आई प्रेमा कुमारी यमनमध्ये आहे आणि आपल्या मुलीला सोडवण्यासाठी रात्रंदिवस एक करत आहे आणि तिने ठाम निश्चय केला आहे की माझ्या मुलीला घेऊन गेल्याशिवाय मी परत जाणार नाही. सध्याच्या अपडेटनुसार ती निमिषा सुटू शकते का, याची पूर्ण माहिती घेण्याआधी निमिषाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील एक सामान्य कुटुंबात निमिषा प्रियाचा जन्म झाला. तिच्या आईवडिलांचं स्वप्न होतं की त्यांची मुलगी nurse बनावी आणि कुटुंबाला आर्थिक आधार द्यावा. निमिषाने नर्सिंगचं शिक्षण घेतलं, पण तिची डिग्री काही पूर्ण झाली नाही. त्यामुळे तिला भारतात नोकरी मिळवणं अशक्य होतं. पण तिच्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कुटुंबाला हातभार लावण्यासाठी दोन हजार आठमध्ये तिने यमनला जायचा निर्णय घेतला. तिथे त्याला एका सरकारी रुग्णालयात nurse म्हणून नोकरी लागली, चांगले पैसे मिळू लागले. रुग्ण तिच्यावरती प्रेम करायचे. तिच्या हसऱ्या चेहऱ्यामुळं आणि दयाळू स्वभावामुळं ती सगळ्यांची लाडकी होती तिथं. दोन हजार अकरामध्ये निमिषाच्या वडिलांनी तिला फोन केला की बेटा, तुझ्यासाठी एक चांगला मुलगा पाहिलाय, भारतात परत ये. निमिषा भारतात परत आली. तिचं लग्न टॉमी थॉमस नावाच्या एका रिक्षा चालकाशी झालं. दोन हजार भारतामध्ये दोन हजार बारामध्ये दोघेही यमनला गेले. निमिषाने पुन्हा आपली स- नर्सची नोकरी सुरू केली आणि त्याच वर्षी त्यांना एक गोंडस मुलगी झाली. पण यमनमध्ये थॉमसला चांगली नोकरी मिळाली नाही. त्याला साधी इलेक्ट्रॉनिक असिस्टंटची नोकरी लागली होती. त्यामुळे दोन हजार चौदामध्ये तिथं अ, परवडत नव्हतं, म्हणून मुलगी दीड वर्षाची असताना मुलीला घेऊन तो भारतात परत आला. निमिषा मात्र यमनमध्येच राहिली, कारण तिच्या कमाईवरती त्यांचं पूर्ण कुटुंब अवलंबून होतं. निमिषाला वाटायचं की स्वतःचं क्लिनिक जर सुरू केलं तर आपल्या कुटुंबाला अजून थोडी चांगली मदत होईल, आपण त्यांना चांगलं आयुष्य देऊ शकू. तिने हे तिचं स्वप्न तिच्या नवऱ्याला सांगितलं, थॉमसला, आणि त्याने तिला पाठिंबा दिला. पण यमनच्या कायद्याप्रमाणे परदेशी व्यक्तीला व्यवसाय सुरू करण्यासाठी स्थानिक यमनी भागीदाराची गरज असते. निमिषाला talal abdo mahadi नावाचा माणूस आठवला.
तिच्या हॉस्पिटलजवळ त्याचं कपड्याचं दुकान होतं आणि तलालच्या बायकोची डिलिव्हरी, प्रसूती निमिषानीच केली होती त्या हॉस्पिटलमध्ये जिथे ती काम करत होती. त्यामुळे त्यांच्या थोडी ओळख होती. निमिषाने थॉमसला विचारलं की तलालला आपला भागीदार बनवायचं का? थॉमसने पण होकार दिला, ठीक आहे, चालते. पण निमिषा काम करत होती त्या हॉस्पिटलमधील डॉक्टरला ही बातमी कळली तेव्हा तिथल्या डॉक्टरना राग आला. डॉक्टर तिला म्हणाले की तू आमच्याकडून सगळं शिकून घेतलं आणि आता आमच्याच पोटावर लात मारणार का? दोघांमध्ये भरपूर काही वाद झाला. त्यानंतर शेवटी एक करार झाला आणि करारामध्ये ठरलं की नवीन रुग्णालयातील तेहतीस टक्के हिस्सा डॉक्टरांना द्यायचा आणि डॉक्टरला पार्टनर करायचं. आता त्याच्यामुळं डॉक्टर भागीदार झाल्यामुळे तलालची भागीदार बनण्याची गरज नव्हती, पण तरीसुद्धा तलालने क्लिनिक उभारण्यासाठी खूप मदत केली. थॉमसने अठरा लाख रुपये उधार घेतले आणि बाकी रक्कम डॉक्टरांनी दिली. अखेर दोन हजार चौदामध्ये निमिषाचं क्लिनिक सुरू झालं. ते इतकं यशस्वी झालं की दररोज एक हजारपेक्षा जास्त डॉलरची कमाई व्हायला लागली. दोन हजार पंधरामध्ये निमिषा भारतात आपल्या मुलीला आणि आपल्या नवऱ्याला भेटायला आली आणि तिच्यासोबत तलालसुद्धा भारतात फिरायला आला. निमिषाच्या कुटुंबानं तलालचं मनापासून स्वागत केलं. थॉमसने त्याचा भरपूर पाहुणचार केला आणि काही दिवसांच्या कालावधीनंतर तलाल आणि निमिषा यमनला परत गेले. आणि थोड्या दिवसात याच काळामध्ये यमनमध्ये गृहयुद्ध सुरू झालं, सिव्हिल वॉर. आणि भारत सरकारने सर्वांना Yemen सोडण्याचे आदेश दिले आणि जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त भारतीयांना तिथून परत काढून घेतलं. पण निमिषा मात्र यमनमध्ये राहिली, कारण तिने नुकतंच सुरू केलेलं क्लिनिक चांगलं चालत होतं आणि त्या क्लिनिकवरती कर्ज पण होतं. त्यामुळे तिला परत भारतात येणं शक्य नव्हतं, कारण तिला कर्ज फेडायचं होतं. त्यामुळे ती तिथं राहिली. आता युद्धामुळे भारताने यमनसाठी नवीन व्हिसा बंद केला होता. त्यामुळे थॉमसला सुद्धा निमिषाला भेटायला जाता येत नव्हतं आणि निमिषा तिकडनं इकडे येऊ शकत नव्हती. आता ती पूर्णपणे तलालवर अवलंबून होती हे तलालच्या लक्षात आलं. त्याने तिचा विश्वासाचा गैरफायदा घ्यायला चालू केलं. त्याने सुरुवातीला क्लिनिकच्या ज्या गाड्या आहेत त्या आपल्या स्वतःच्या नावावरती करून घेतल्या, हॉस्पिटलचे कागदपत्र चोरले आणि स्वतःला हॉस्पिटलमध्ये पार्टनर, भागीदार म्हणून त्याची स्वतःची नावनोंदणी केली. आणि क्लिनिकमध्ये जी कमाई कमाई व्हायची तो मग आपल्या स्वतःकडे ठेवू लागला आणि तिथल्या स्टाफला सांगायला लागला की निमिष आता माझी बायको आहे, त्यामुळे हे हॉस्पिटल माझंच आहे. ज्यावेळेस तो इंडियामध्ये आला होता त्याने थॉमसच्या आणि निमिषाच्या लग्नाचा फोटो चोरला. त्यात त्याने थॉमसचा चेहरा काढला आणि स्वतःचा चेहरा लावला आणि त्यानंतर त्या फोटोच्या आधारे बनावट विवाह प्रमाणपत्र तयार केलं आणि आता यमनच्या कायद्याप्रमाणे निमिषा कायदेशीररित्या त्याची पत्नी झाली होती. तो निमिषाला सगळ्यासमोर आता मारहाण करायचा, नशेत दारू पिऊन तिच्या घरी यायचा आणि जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवायचा प्रयत्न करायचा. काही वेळा तो आपल्या मित्रांनाही घेऊन यायचा आणि त्यांनाही सामूहिक अत्याचार करायला लावायचा.
निमिषाने विरोध केला की तो तिला प्रचंड मारहाण करायचा. ती पळून रात्री रो रोडवरती लपून बसायची अंधार रात्री. एक दिवशी ते पोलिसांकडे तक्रार केली, पण पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी गोंधळ केला या आरोपाखाली तलालला आणि तिला दोघांनाही सहा दिवस तुरुंगात टाकलं. आता कोर्टात तलालने आपलं जे बनावट विवाह प्रमाणपत्र आहे ते दाखवलं आणि कोर्टाने ते मान्यसुद्धा केलं. त्यामुळं तलाल यमनच्या कायद्यानुसार निमिषाचा नवरा झाला होता. निमिषा आता पूर्णपणे जाळ्यात अडकली होती. तलालने तिचा पासपोर्ट जप्त केला. निमिषाने कोणालाही संपर्क करू नये म्हणून तिची सिम कार्ड तोडली. केवळ स्वतःचा सन्मान वाचवण्यासाठी निमिषा सगळं सहन करत होती. तिचा नवरा थॉमस भारतातून काहीच करू शकत नव्हता. निमिषाला आता एकच मार्ग होता आणि तो म्हणजे सगळं सोडून भारतामध्ये परत येणं. निमिषाच्या क्लिनिकमध्ये एक त्या तुरुंगातील एक वॉर्डन उपचारासाठी यायचा. त्याने निमिषाची पूर्ण परिस्थिती समजून घेतली आणि त्याला एक उपाय सुचवला की तू तलाला बेहोश कर, मी त्याला उचलून घेऊन जाईल आणि दारू त्या नशेमध्ये मी त्याला विचारेन की पासपोर्ट कुठे ठेवलाय आणि मग मी तुझा तुझा पासपोर्ट देईन. मग एके रात्री तलाल नशेत तिच्या घरी आला. निमिषाने त्याला बेहोशीचं इंजेक्शन दिलं, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही. मग दुसऱ्या रात्री पुन्हा तसाच प्रयत्न केला, पण यावेळी मात्र तलाल जोराजोरात ओरडायला लागला. तो खाली पडला आणि अचानक शांत झाला. निमिषाने त्याची नाडी तपासली, त्याच्या मृत्यू झाला होता. घाबरलेली निमिषा हादरली. तिला तलाला मारायचं नव्हतं, पण फक्त स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात तिच्या हातून तो गुन्हा घडला होता. तिने तिच्या मैत्रीण हन्नान नावाची मैत्रीण तिला बोलवलं. त्यानंतर त हन्नाला सर्व परिस्थिती माहीत होती आणि आता त्याला कळलं होतं आपल्यातून खून झालाय, निमिषातून खून झालाय आणि तिला वाचवायचं होतं. म्हणून हन्नानने तलाचा मृतदेहाचे तुकडे केले आणि पाण्याच्या टाकीत लपवला आणि मग दोघी दुसऱ्या शहरात पळून गेल्या. पण काही दिवसांनी टाकीत टाकीतून दुर्गंध आला आणि शेजाऱ्याने तक्रार केली. त्यानंतर पंचवीस जुलै दोन हजार सतरा रोजी Yemen पोलिसांनी निमिषा आणि हन्नानला अटक केली. निमिषाला कोर्टात आपला आपली बाजू मांडण्यासाठी चांगला वकील मिळाला नाही, ना कायदेशीर कुठली मदत भेटली. तिने कोर्टात आपल्यासोबत काय कृत्य घडलं ते सगळं सांगितलं. तलालच्या अत्याचारापासून ते बनावट विवाह प्रमाणपत्र पत्रापर्यंत सगळं सांगितलं. तिच्या खऱ्या नवऱ्याचं नाव थॉमस आहे. तिच्याकडे असणाऱ्या काही कागदपत्रावर तिच्या खऱ्या नवऱ्याचं नाव पण आहे. पण कोर्टाने कुठलीही पुरेशी चौकशी केली नाही आणि दोन हजार वीसमध्ये हन्नानला जन्मठेप आणि निमिषाला फाशीची शिक्षा सुनावली. त्यानंतर मग निमिषाने यमनच्या सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिलकडे अपील केलं, पण डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये तिची अपील फेटाळली गेली. आणि मग यमनचे जे राष्ट्राध्यक्ष आहे रशद अल अलिमी यांनी एका महिन्याच्या आत फाशी देण्याचे आदेश दिले.
सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी निमिषाला सना सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्याची अंतिम तारीख होती, म्हणजे आत्ताच. पण ऐनवेळी ही फाशी तात्पुरती पुढे ढकलण्यात आली. Yemen हा देश गेल्या अनेक वर्षापासून गृहयुद्धात अडकलाय. दोन हजार चौदा पासून हुदी बंडखोर म्हणजे शिया मुस्लिम तिथल्या लोकांचं यमनच्या राजधानीसह सनासह मोठ्या भागावर त्यांनी ताबा मिळवलेला आहे आणि इराणच्या पाठिंब्याने त्यांनी यमनच्या सरकारविरुद्ध बंड पुकारलेले. यामुळे देशात अस्थिरता निर्माण झाली आहे. आता सध्या सना आणि आजूबाजूचा परिसर हा हुदी बंडखोरांच्या नियंत्रणाखाली आहे, जिथे निमिषा जे जेलमध्ये आहे सना तिथंच. आता या गृहयुद्धामुळे यमनमधील परिस्थिती खूप गुंतागुंतीची आहे आणि अस्थिर आहे. यामुळे भारतासारख्या देशाला सुद्धा यमनमध्ये कायदेशीर किंवा राजनैतिक मदत मिळवणं अवघड आहे. भारताचा यमनमधील दूतावास दोन हजार पंधरामध्ये सना येथून कायमचा बंद झाला, कारण हुदी बंडखोरांनी शहर ताब्यात घेतलेले आहे आणि परिस्थिती तिथं आरोक्षी असुरक्षित झालेली आहे. आता यमनचं राजनैतिक कामकाज सौदी अरबमधील भारतीय दूतावासातून चालतं. यामुळे निमिषा यांच्या केसमध्ये भारत सरकारला थेट हस्तक्षेप करणं मुश्किल आहे, कठीण जातं. तरी सॅम्युअल जेरोम भास्कर Yemen यमनमधील एक सामाजिक कार्यकर्ते यांनी निमिषा यांना वाचवण्यासाठी दोन हजार सतरापासून खूप मेहनत घेतली आणि खूप मदत केलेली आहे. त्यांनी यमनमधील प्रभावशाली व्यक्ती एक शेख हबीब उमर बिन हाफिज यांच्याशी संपर्क साधला. शेख हबीब हे यमनमधील एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, ज्यांचा हुदी बंडखोर आणि स्थानिक लोकांमध्ये खूप मोठा प्रभाव आहे. लोक त्यांना खूप मानतात तिथं. तर सॅम्युअल यांनी शेख हबीब यांच्या मदतीने पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी धामर या ठिकाणी यमनमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पाडली आणि या बैठकीत खालीलपैकी लोक सहभागी होते. स्वतः सॅम्युअल जेरम, जे निमिषा आणि त्यांच्या कुटुंबाच्या वतीने तिथं बोलले होते. त्यानंतर तलाल यांचं पूर्ण कुटुंब, त्यांची आई आणि भाऊ, तर यांच्याशी माफी आणि ब्लड मनीवर चर्चा झाली. हुदी स्टेटचे मुख्य न्यायाधीश ते पण साक्षीदार म्हणून होते आणि यमनी शुराचे प्रतिनिधी म्हणजे शरिया कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जे असतात. या बैठकीत सॅम्युअल यांनी तलाल आणि त्यांच्या कुटुंबाला निमिषाची परिस्थिती समजून सांगितली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की निमिषाचा खून करण्याचा हेतू नव्हता, ती फक्त तिचा पासपोर्ट मिळवण्याचा प्रयत्न करत होती. यापूर्वी तलाल यांच्या कुटुंबाने माफी देण्यास नकार दिला होता, पण यावेळी त्यांनी डायरेक्ट नकार नाही दिला, तर चर्चा पुढं सुरू ठेवायला सांगितली आणि तात्पुरती फाशी पुढे ढकलण्याचं त्यांनी सांगितलं की तात्पुरती फाशी पुढे ढकला.
आता यमनच्या जेल प्रशासनाला हा आदेश मिळाला आणि सोळा जुलैला जी आत्ता फाशी होणार होती ती थांबवण्यात आलेली आहे. आता यावेळी तलाल यांच्या कुटुंबासमोर अकरा कोटी रुपयांची BloodMoney म्हणजे किंवा अकरा कोटी रुपये किंवा सौदी अरब यू एमध्ये एक चांगल्या पोस्टवरती नोकरी किंवा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कितीही महागडा उपचार असेल तर फॅमिलीमध्ये कोणालाही तो उपचार देण्यात येईल. आता तलाल यांचं कुटुंब अजूनही माफी किंवा BloodMoney स्वीकारायला तयार झालेले नाहीये. निमिषाची फाशी फक्त तात्पुरती पुढे ढकललेली आहे, पण ती अजून पूर्णपणे रद्द झालेली नाहीये. सॅम्युएल आणि शेख हबीब यांच्या प्रयत्नामुळे ही फाशी तात्पुरती थांबली, पण आता सर्वांना आशा आहे की तलालचं कुटुंब माफी देईल आणि निमिषा यांची सुटका याच्यातून कदाचित होऊ शकेल. तिच्या फाशीला फक्त स्थगिती मिळाली, पण पुढे भविष्यात काय होईल ही मात्र सांगता येत नाही. सॅम्युएल जेरम आणि शेख हबीब उमर बिन हाफिज तलालच्या कुटुंबाशी बोलणं करत आहे. यमनमधील गृहयुद्ध, तिथली बेरोजगारी आणि गरिबी याचा जर विचार केला तर BloodMoney किंवा नोकरीचा जो प्रस्ताव ठेवलाय तो तलालच्या कुटुंबासाठी खरं तर खूप मोठा आहे तिथली परिस्थिती पाहता. शिवाय भारत सरकारने भारत सरकारने सुप्रीम कोर्टात सांगितलं आहे की यमनमधील परिस्थितीमुळे त्यांना काय तिथं हालचाल करता येत नाहीये. त्यामुळे शेवटचा जो पर्याय आहे तो फक्त केवळ आणि केवळ BloodMoney असाच आहे. आता सुप्रीम कोर्टाने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुढील सुनावणी ठेवली होती. त्यामुळे निमिषाची आई प्रेमा कुमारी गेल्या अनेक वर्षापासून यमनमध्ये आहे आणि तलालच्या कुटुंबाशी बोलणे करायचा ते प्रयत्न करत आहेत. मी माझ्या मुलीशिवाय यमनमधून परत जाणार नाही असं त्यांनी ठाम सांगितलेलं आहे. आता निमिषाची मुलगी जी आत्ता आजी आजोबांकडे आहे, आपली आई परत आपली आई परत येण्याची वाट पाहत आहे. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून तत्काळ हस्तक्षेप हस्तक्षेपाची मागणी केली. काँग्रेस आमदार चांदी ओमेन आणि शेख अबुबकर अहमद यांनी पण ह्या प्रकारात सक्रिय सहभाग घेतला. BloodMoney काय असतं? तर BloodMoney म्हणजे ज्या व्यक्तीच्या कुटुंबातील ज्या व्यक्तीचा खून झालाय त्या व्यक्तीला ज्याच्या हातून हा गुन्हा घडलाय त्या व्यक्तीने माफीच्या बदल्यात पैसे किंवा कुठली तरी सुविधा द्यायची किंवा थोडक्यात पैसे द्यायचे, त्याला BloodMoney म्हणतात. तर मंडळी, निमिषा प्रियाचं प्रकरण हे एका सामान्य भारतीय महिलेच्या धैर्याची आणि तिच्या आयुष्यातील एका चुकीच्या निर्णयाची खूप करुण आणि हृदयद्रावक कहाणी आहे. एक nurse म्हणून ती यमनमध्ये चांगलं आयुष्य घडवण्यासाठी गेली, पण तिथल्या तलालसारख्या विश्वासघातामुळं ती संकटात सापडली. तिच्या फाशीला स्थगिती मिळणं हा एक खूप मोठा दिलासा आहे, पण लढाई खरं तर अजून संपलेली नाही आहे. कधीही काहीही होऊ शकतं. तुम्हाला सगळ्यांना फक्त एकच विनंती आहे की हा व्हिडिओ आहे ना, जेवढा जास्तीत जास्त होईल लोकांपर्यंत शेअर करा. तुमचं एक शेअर एका व्यक्तीला प्रार्थना करायला लावू शकतं आणि तुमची एक प्रार्थना कदाचित निमिषाला तिच्या मुलीला भेटवण्यापासून मदत करू शकतात. त्यामुळे प्लीज सर्वांना हात जोडून विनंती आहे की हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा तेवढा जास्त शेअर करा आणि निमिषाला वाचवण्यासाठी परमेश्वरा परमेश्वराकडं, देवाकडे प्रार्थना करा की ती सुखरूप तिच्या मुलीला भेटू दे. तुमचं मत कमेंट करायला नक्की विसरू नका आणि याच्या पुढील अपडेट निमिषाचं काय होईल, काय झालं हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.